खऱ्या भक्तीचे फळ सुरतमध्ये सीताराम नावाचा एक सोनार राहत असे तो भगवान शिव यांचा मोठा भक्त होता स्वभावानेसुद्धा तो दयाळू होता सीतारामजवळ सगळं होतं फक्त त्याला कोणीही मुलं नव्हती लग्न झाल्यानंतर खूप वर्ष झाल्यानंतरही सीतारामला पुत्रसुख मिळाले नाही त्याची पत्नीसुद्धा या कारणामुळे उदास राहत असे सीतारामला विश्वास होता की भगवान शिव एक दिवस त्यांच्या मुलांची इच्छा पूर्ण करतील श्रावण महिना सुरू झाला होता सीताराम त्याची पत्नी मालतीला म्हणाला की आपण एक दिवस बाबा बर्फाणीच्या गुफेमध्ये जाऊन येऊ आणि मला विश्वास आहे की अमरनाथ यात्रा केल्याने आपली जोळी रिकामी राहणार नाही आपण अमरनाथ यात्रेला जाऊ सीताराम आणि त्याची पत्नी अमरनाथ यात्रेला जायला निघतात रस्त्यामध्ये जागोजागी ते दानधर्म करत जातात अमरनाथ यात्रेला जाताना रस्त्यामध्ये जेवढ्याही लंगर कमिटी दिसतात सीताराम तिथे मदत करतो त्याला विश्वास होता की भोलेनाथ त्याला रिकाम्या हाताने येऊ देणार नाहीत ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत ते दोघेही अमरनाथला पोहोचतात सीताराम त्याच्या पत्नीला म्हणतो मालती किती सुंदर जागा आहे ही तेव्हा मालती म्हणते अमरनाथ गुफेमध्ये शिवलिंगाचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले सीताराम म्हणतो भोलेनाथ मला मूळ बाळ नाही आम्ही खूप विश्वासाने तुमचे दर्शन करण्यासाठी आलो आहे तिकडे माता पार्वती भोलेनाथांना विचारते तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण का करत नाही हे लोक खऱ्या भक्तीचे फळ तुम्हाला मागत आहेत तेव्हा भोलेनाथ म्हणतात देवी पार्वती माझीसुद्धा इच्छा आहे की आपल्या भक्तांना त्यांच्या इच्छेनुसार वरदान देऊ त्यांची पूजा आणि विश्वास सफल बनवावा पण सीतारामला ते मूल प्राप्त होतील त्याच्या पूर्वजन्माच्या कर्मामुळे अल्पयू असेल तेव्हा माता पार्वती विचारते त्याने पूर्वजन्मी असे कोणते पाप केले होते तेव्हा महादेव म्हणतात ऐक पार्वती पूर्वजन्मी हे मूल चोर लुटारू मंगल होता चोरी करून लोकांना मारणे तेच त्याचे काम होते एक दिवस त्याला एक लग्नाची वरात दिसते तेव्हा तो विचार करतो की या लोकांना लुटून खूप धनाची प्राप्ती होईल जेव्हा तो चोरी करायला जातो तेव्हा लोकांनी त्याला अडवल्यानंतर तो तेथील सगळ्यांची हत्या करतो तेव्हा ज्याचं लग्न असतं त्या मुलाची हत्या केल्यानंतर त्याचे वडील डाकू मंगलला शाप देतात की आज जसं तू माझ्या ऐकून त्या एक मुलाला तडपून मारला आहे मी तुला शाप देतो की तू सुद्धा असाच तडपून मारशील डाकू मंगल सगळं धन लुटून एका झाडाच्या तिथे लपवून ठेवतो त्या झाडाच्या तिथे एक नाग राहत असे त्यावेळी तो डाकू मंगलच्या हाताला चावतो नागाने चावल्यामुळे डाकू मंगल तडकू लागतो आणि त्यावेळी त्याचा मृत्यू होतो भगवान म्हणतात ज्या मुलाला डाकू मंगलने मारले होते त्यावेळी तो मुलगा एकवीस वर्षांचा होता त्यामुळे डाकू मंगलने यावेळी माझा भक्त सीतारामच्या मुलाच्या रूपामध्ये जर जन्म घेतला तर एकवीस वर्षच जिवंत राहील तेव्हा माता पार्वती म्हणते पण भोलेनाथ तुम्ही तुमच्या भक्ताला निराश करू शकत नाही त्याने तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तो अमरनाथ यात्रेला आला आहे तुम्ही त्याचा विश्वास कसा तोडू शकता तेव्हा महादेव म्हणतात ठीक आहे देवी पार्वती मी सीताराम आणि त्याच्या पत्नीची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करतो अमरनाथमध्ये शिवलिंगाचे दर्शन करून सीताराम आणि त्याची पत्नी घरी येतात रात्री स्वप्नामध्ये सीतारामला भगवान शिव दर्शन देतात आणि म्हणतात की तू खूप विश्वासाने माझी अमरनाथ यात्रा पूर्ण केली आहे तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे बरोबर नऊ महिन्याने तुझी पत्नी मालती एका मुलाला जन्म देईल पण तो मुलगा फक्त एकवीस वर्षच जिवंत राहील त्यानंतर त्याचा मृत्यू होईल ही गोष्ट तुला लक्षात ठेवायची आहे भगवान शिव सीतारामला पुत्रप्राप्तीचे वरदान देऊन जातात सीताराम झोपेतून जागा होतो आणि तो भगवान शिव यांनी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि न घाबरता भगवान शिव यांचे आभार मानतो ठीक नऊ महिन्यानंतर मालती एका सुंदर मुलाला जन्म देते हे पाहून सीतारामला आनंद होतो सीताराम म्हणतो भगवान भोलेनाथ यांचं वरदान आहे माझा मुलगा त्यामुळे त्यांचं नाव भोलेनाथ ठेवायचं हळूहळू तो मुलगा मोठा होऊ लागतो सीताराम पहिल्यापासूनच मुलाच्या मनामध्ये शिवभक्ती निर्माण करतो एक दिवस शिव मंदिरामध्ये सीताराम बोलायला म्हणतो तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे तुला प्रत्येक वेळी ओम नम शिवाय मंत्राचा जप करायचा आहे बोला म्हणतो ठीक आहे मी आत्तापासून असेच करेन भोला नेहमी ओम नम शिवाय मंत्राचा जप करत असे सीताराम भोलाच्या हातू खूप दान धर्म करत असे गरिबांना जेवण देत असे सीतारामने भोलाला सगळ्या शिवमंदिरांचे दर्शन घडवले होते हळूहळू एकवीस वर्ष पूर्ण होणार होते एक दिवस मालती सीतारामला विचारते तुम्ही भोलाला कुठे पाठवणार आहे तेही एक महिन्यांसाठी एक महिन्यानंतर त्याचा एकविसावा वाट वाढदिवस आहे सीताराम म्हणतो मी भोलाला काशीमध्ये पाठवत आहे तिथे एक महिना राहून तो त्याच्या मामाबरोबर भोलेनाथ यांची पूजा आणि साधना करेल म्हणजे त्याच्यावर भगवान शिव यांची कृपा राहील सीतारामला माहीत होते की मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे त्यामुळे तो भोलाला त्याच्या मामाबरोबर काशी नगरीला पाठवतो भोला एक दिवस त्याच्या मामाला विचारतो तुम्ही माझ्या हातून दररोज हे दान पुण्य का करत आहे भोलाचा मामा म्हणतो तुझ्या वडिलांची आज्ञा होती की एक महिन्यांपर्यंत तुला रोज दान पुण्य यज्ञ करायचे आहे उद्या सोमवार आहे तेव्हा उद्या तुझी पूजा पूर्ण होईल भोलाच्या मृत्यूचा फक्त एकच दिवस शिल्लक होता त्या दिवशी श्रावणातील शेवटचा सोमवार होता त्या दिवशी भोला दिवसभर भगवान शिव यांची पूजा करत होता अचानक तो त्याच्या मामाला म्हणाला मला ठीक वाटत नाही मला काही वेळ विश्रांती घ्यायची आहे भोलाचा मामा म्हणतो ठीक आहे तू थोडा वेळ आराम कर जेव्हा भोला आराम करण्यासाठी जाऊ लागतो तेव्हा तो चक्कर येऊन पडतो आणि त्याचा मृत्यू होतो त्याचा मामा रडू लागतो त्यावेळी माता पार्वती भगवान शिव यांना म्हणते भोलाने या जन्मामध्ये तुमच्या भक्तीशिवाय दुसरे काहीही केले नाही तो जेव्हापासून पृथ्वीवर गेला आहे त्याने तुमचीच पूजा भक्ती केली आहे त्यामुळे त्याच्या पूर्वजन्माचे वाईट कर्म या जन्मी मिटले पाहिजे श्रावण महिन्यामध्ये त्याने दानधर्म केला त्याचे वडील सीताराम यांच्या आज्ञेचे पालन करत त्याने फक्त चांगले कर्म केले मग तरीही तुम्ही त्याच्या मृत्यूचे संकट दूर करणार नाही का तेव्हा भगवान शिव म्हणतात मला माहीत आहे भोलाने या जन्मी माझी खूप भक्ती केली आहे त्यामुळे मी या जन्मामध्ये त्याचे भाग्य बदलून त्याला दीर्घायुष्य देतो भगवान शिव म्हणतात उठ भोला उठ आणि बोला, बोला अचानक उठून बसतो जसे काही त्याला कोणीतरी झोपेतून उठवले आहे तो त्याच्या मामाला विचारतो मला काय झाले होते मला असं वाटलं की भगवान भोलेनाथ मला झोपेतून उठवण्यासाठी आले आहे बोलाचा मामा म्हणतो हे शिवशंकर तुमची महिमा अपरंपार आहे त्यानंतर बोला त्याच्या मामाबरोबर घरी पोहोचतो आणि सगळी गोष्ट त्याच्या वडिलांना सांगतो ते ऐकून सीतारामच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात आणि तो भगवान भोलेनाथांना हात जोडतो मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नम शिवाय नक्की लिहा